नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, प्रिया हॉस्पिटलमध्ये मजा मस्ती करत असते. जे तिच्या हाताला लावलेलं सलाईन असते ती सलाईन काढते आणि तिथल्या तिथे फेरफटका मारत असते. खूप छान अशी बेडवरती सुद्धा ती रिलॅक्समध्ये बसलेली असते आणि जेव्हा तिला असं जाणवतं की कोणीतरी येत आहे तेव्हा ती लगेच हाताला सलाईन लावते आणि मांडी घालून बेडवरती बसलेली असते. तेव्हा नर्सने तिला औषध दिलेलं असतं. सायली आणि अर्जुन तिथे येतात तेव्हा सायली त्या नर्सला म्हणते की मी सांगितलं होतं ते औषध दिलंच नाही यांना. त्यावरती आता प्रिया खूप घाबरते आणि म्हणते, म्हणजे तू यांच्याकडून माझ्या औषधामध्ये विष टाकलं होतंस की काय, आता मी मरणार, असं म्हणून गोंधळ करू लागते. त्यावरती सायली तिला म्हणते, ऑलरेडीच पृथ्वीला तुझा भार खूप झालेला आहे, कारण तुझ्या या खोट्या नाट्यांचा आता पर्दाफाश होणार आहे. लहानपणापासून आपण दोघेही आश्रमात राहिलो, तुला चांगले आईवडील मिळाले याची तुला किंमत नाही आहे. प्रतिमा आत्याच्या बाबतीत तू काय केलंस, त्यांना चुकीच्या गोळ्या का दिल्यास, असं म्हणून ती निघून जाते आणि अर्जुनही तिला धमकावतो.